आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
पुरस्कारासाठी Jyoti Hanumant Bharati. बोलावं म्हणते श्री जाणीवांच्या कविता काव्यसंग्रह ज्योती भारती मॅडमचा प्रसिद्ध झालेला आहे. प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अमर देवकर यांच्या हस्ते.
यानंतर लगेचच बोलावं म्हणते काव्यसंग्रहाच्या पुरस्कारार्थी ज्योतिताई भारती यांना विनंती करते की दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
सगळ्यांना माझा सविनय जय भीम. वेळ फार कमी आहे आणि मी जास्त वेळ घेणारही नाही. हा पुरस्कार जेव्हा मला जाहीर झाला, विद्रोही साहित्य संमेलनामध्ये याचं वितरण होणार आहे, तेव्हा हे सगळं समजताच किंवा ही बातमी बातमीपत्रात आल्यावर मला खूप फोन आले आणि सगळ्यांचं अभिनंदन याकरता होतं की कोणत्या तरी विद्रोही साहित्य संमेलनामध्ये मला हा पुरस्कार मिळणार आहे. त्या विद्रोही शब्दाला एवढं महत्त्व होतं, कारण तो शब्द कुठेतरी अन्यायाबद्दल बोलतोय किंवा त्या विद्रोही शब्दाच्या मागे एक मोठी चळवळ आहे आणि त्या चळवळीमुळे, त्या शब्दाच्या एवढ्या महत्त्वामुळे मला एवढे फोन आले. आणि मग त्यावेळेस पुन्हा एकदा मीच माझ्या काव्यसंग्रहाचा विचार केला की नेमकं यात मी काय विद्रोही लिहिलेलं आहे. जर काव्यसंग्रहाचं शीर्षक बघितलं तर अगदी साधं सोपं शीर्षक आहे, बोलावं म्हणतीये. आणि आपल्या समाजाची एक धारणा होते, आपण जेव्हाही बघत असतो तेव्हा, की स्त्रीने बोलायचं किंवा लिहायचं म्हटलं की ती तिचंच रडगाणं गाणार आहे, ती तिच्याच व्यथा सांगणार आहे. म्हणजे जेव्हापासून स्त्री सुशिक्षित झाली आहे, तिला काहीतरी सांगावं वाटतंय, तिला काहीतरी व्यक्त करावं असं वाटतंय, त्यावेळेस ती तिच्याच दुःखाबद्दल बोलत राहते. आणि आज जेव्हा आम्ही या युगातल्या या जनरेशनच्या स्त्रिया किंवा मुली बोलायला लागतो, त्यावेळेस साहित्यिक विश्वातून आमच्याकडे बघताना एक असा दृष्टिकोन येतो की अरे तुम्ही काहीतरी वेगळं बोला, तुम्ही तेच तेच पुन्हा स्त्रिया दुःख बोलू नका. तर मला तेव्हा पुन्हा माझा काव्यसंग्रह वाचताना लक्षात आलं की मी हे का म्हटलंय, मी सुद्धा स्त्रीबद्दल का म्हटलंय. आता बोलावं म्हणते हे शीर्षक देण्यामागे एक वेगळी संपादकांची विचारधारा होती, ती अशी की ते म्हणाले, ताई तू या काव्यसंग्रहामध्ये तुझी कोणतीही कविता दुसऱ्या कवितेला कनेक्ट नाहीये, तुझा प्रत्येक विषय वेगळा आहे.
तू स्त्रीबद्दल बोलतेस, तू प्रेमाबद्दल बोलतेस, तू सामाजिक जाणीवांबद्दल बोलतेस, तू एक शिक्षक आहेस, तू त्याबद्दल बोलतेस, तू फक्त बोलतेस, तू सांगतेस, तू व्यक्त होतेस, तुझे विषय फार निरनिराळे आहेत. आणि म्हणून असं ठरलं की बोलावं म्हणते हे शीर्षक देऊयात. आणि मग मी पुन्हा वाचल्यावर मला लक्षात आलं की मी एक स्त्री म्हणून बोलते तेव्हा मी पुरुष म्हणूनही बोलते. बऱ्याचशा प्रेम कविता त्यामध्ये सिगारेट किंवा कातरवेळसारख्या पुरुष म्हणून आल्या लोकांनी उचलून धरल्या आणि पुरुष निवेदक असल्यामुळे त्या बऱ्याच लोकांना आवडल्या की एक स्त्री पुरुषी निवेदनातून काहीतरी सांगू इच्छिते. पण त्या पलीकडे काय, त्या पलीकडे तर सगळं बोलणं स्त्रीचंच होतं. मग पुन्हा मी विचार केला की मी पण का बोलते आज स्त्रीचं दुःख, स्त्रीच्या वेदना. तेव्हा आसपास बघितल्यावर लक्षात आलं की स्त्रिया पुन्हा पुन्हा त्यांचा विषय का मांडतात आहे, कारण आपण एवढे पुढे आलोय. आज आपण संविधान आपल्या देशामध्ये लागू होऊन एवढी वर्ष उलटून गेलेली आहेत, तरी सुद्धा स्त्रियांच्या समस्या तशाच आहेत. कायदे आले पण कायद्याची अंमलबजावणी योग्य रीतीने होत नाहीये. त्यामुळे त्यामुळे काय होतंय की समस्या वाढतच चाललेल्या आहेत आणि मीही तेच बोलतेय. पण त्यामध्ये एक गोष्ट एवढीच लक्षात घेण्यासारखी आहे किंवा साहित्यिक विश्वाला मला सांगण्यासारखी वाटते की एक स्त्री जी लिहिते, वाचते, जिला व्यक्त व्हायचंय, ती आजही जर स्त्री म्हणून तिच्या काय समस्या आहेत किंवा काय शोक आहे, काय दुःख आहे हे बोलत असेल तर ही आपल्या समाजाची शोकांतिका नाही आहे का? ही आपल्या समाजाची शोकांतिका पुढच्या पिढीत तरी कमी व्हावी किंवा ती होऊच नये एवढीच माझी इच्छा आहे आणि तीच भावना या काव्यसंग्रहातूनही व्यक्त केली आहे. जास्त वेळ घेतला असेल तर त्याबद्दल माफी असावी. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.